नमस्कार मंडळी, माझ्यासारखाच रोज तुम्हालाही प्रश्न पडत असेल की आज डब्याला काय करावं. त्यासाठीच आज आपण व्हिडिओमध्ये 5 प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत. या अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी झटपट तयार होणाऱ्या भाज्या आहेत. या भाज्या तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्ये सुद्धा बनवून खाऊ शकता. प्रत्येकाच्या घरी जेवणामध्ये किंवा डब्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवल्या जातात, पण काय आहे ना, पद्धत थोडीशी वेगळी असते, थोडेफार मसाले वेगळे वापरतो. घरातल्या लोकांना थोडाफार जरी बदल केला आणि चवीमध्ये फरक जाणवला तरी ती भाजी आवडून जाते. त्यामुळे असाच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूयात. इथे आपण पहिल्यांदा फ्लॉवरची भाजी बनवणार आहोत. फ्लॉवरची भाजी शक्यतो कोणाला आवडत नाही, पण काय आहे ना, या पद्धतीने जर बनवली तर सर्व अगदी आवडीने फ्लॉवर खातील आणि घरामध्ये सुद्धा किलो किलोने फ्लॉवर आणले जातील. तर हा मी 350 ग्राम फ्लॉवर घेतलेला होता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे त्याचे वरची जी फुलं आहेत ती कट करून घ्यायची. देठाकडचा पोर्शन मी जास्त घेतलेला नाही. साधारणतः एवढ्या आकाराचे मी ही फुलं आहेत ती कट करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने मी उरलेला सगळा फ्लॉवर असाच कट करून घेतला. जास्त असा देठाचा पोर्शन मी घेतलेला नाही, अगदी थोडासा घेतलेला आहे. आता फ्लॉवरमध्ये बऱ्यापैकी आळ्या असतात, पण या आळ्या आपण चिरतानाच बाजूला काढून टाकतो, पण नजर चुकीने एखादी आळी यामध्ये राहिली जाते. त्यासाठी हा चिरून घेतलेला फ्लॉवर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये घालायचा, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून हे 10 मिनिट असंच ठेवायचं. त्यामुळे किडे आळ्या असतील त्या बाजूला निघल्या जातील. त्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेला. आता यामध्ये 1 चमचाभर आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभरासाठी ही आलं लसूण पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर फोडणीमध्येच इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अगदी पाव कप माझ्याकडे ताजा हिरवा मटार शिल्लक होता, तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतला. जर मटार नसेल तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल. टोमॅटो चांगला मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 2 चमचे पावभाजी मसाला आणि 1 चमचा घरचा कोणताही साठवणीचा मसाला घालायचा किंवा लाल तिखट घालायचं. मसाले चांगले परतून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेले फ्लॉवरचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगले परतून घ्यायचे. आवडत असेल तर तुम्ही फ्लॉवरसोबतच एखादा बटाटा साल काढून त्याचे छोटे तुकडे करून घालू शकता.
यामध्ये आपण पावभाजी मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही तयार होणारी भाजीसुद्धा पावभाजीसारखीच तयार होते. फ्लॉवर चांगला मसाल्यांमध्ये परतून घेतला, अगदी थोडासा पाण्याचा हपका मारायचा, पुन्हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. यामध्ये जास्त पाणी घालायची गरज नाही, कारण फ्लॉवरला अंगचंच पाणी भरपूर असतं. झाकण झाकून 5 ते 7 मिनिट फ्लॉवर व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. 5 ते 7 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तळापासून व्यवस्थित असा फ्लॉवर हलवून घ्यायचा आणि एकदा चेक करून बघायचं, फ्लॉवर व्यवस्थित शिजला असेल तर गॅस बंद करायचा. जर नसेल शिजला तर आणखी 1-2 मिनिट झाकण ठेवून शिजवू शकता. तयार झाली मस्त चमचमीत अशी पावभाजीच्या चवीची फ्लॉवरची भाजी. ज्या लोकांना पावभाजी आवडते त्या लोकांना या पद्धतीने केलेली फ्लॉवरची भाजीसुद्धा नक्की आवडणार, तुम्ही नक्की बनवा. आता दुसरी भाजी आपण बनवत आहोत ती म्हणजे गवारीची शेंग. तर दुसऱ्या दिवशी जर सकाळी डब्याला गवारीची शेंग बनवायची असेल तर आदल्या दिवशी या पद्धतीने गवारीच्या शेंगा निवडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पाव किलो गवार मी इथे घेतली होती, स्वच्छ निवडून मागचं आणि पुढचं देठाचं टोक काढून घेतलं आणि मधल्या ज्या शिरा आहेत त्या कट करून साधारणतः 1 इंच अंतरावरती गवार निवडून घेतली, पाण्यामध्ये घातली. त्यानंतर इथे लोखंडी कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. गवार पाण्यामधून काढून घ्यायची आणि कढईमध्ये घालून चांगली डाग येईपर्यंत परतून घ्यायची. हाय फ्लेमवरती इथे 3 ते 4 मिनिट गवार मी चांगली हलके काळसर डाग येईपर्यंत परतून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. आता यामध्येच जो तेलाच्या डब्यामध्ये चमचा असतो त्या चमच्याने 1.5 ते 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायची. आता यामध्येच आपण मसाला घालून घेणार आहोत. घरचा कोणताही साठवणीचा मसाला किंवा काळं तिखट घाला किंवा लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मी गवारीची सुकी भाजी डब्याला देण्यासाठी बनवणार होते, त्यासाठी अगदी अर्धा ग्लास पाणी घातलं. तुम्हाला आवडत असेल तर थोडासा रस्सा ठेवलात तरीसुद्धा चालेल, म्हणजेच की पाण्याचं प्रमाण तुम्हाला थोडंसं वाढवावं लागेल. पुन्हा गवार चांगली मिक्स करून घ्यायची. पाण्याला उकळी आली की यावरती झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनिट गवार शिजवून घ्यायची. गवारीच्या शेंगा कोवळ्या होत्या त्यामुळे अगदी 4-5 मिनिटात व्यवस्थित शिजल्या जातात. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढलं, पुन्हा तळापासून हलवून घ्यायचं आणि एकदा चेक करायचं, गवारीची शेंग व्यवस्थित अशी शिजलेली होती. आता यामध्ये 2 चमचे जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आणि कूट यामध्ये घालून व्यवस्थित असा परतून घेतला. जे थोडंसं पाणी दिसतंय ते सुद्धा मी हाय फ्लेमवरती परतत परतत आटवून घेतलेलं आहे आणि मस्त अशी काळ्या लोखंडी कढईतली गवार तयार झालेली आहे. ही गवार भाकरीसोबत सुद्धा खायला खूप छान लागते, त्यामुळे या पद्धतीने नक्की बनवून बघा. या पद्धतीने गवारीच्या शेंगेची भाजी बनवताना जास्त काही कटिंग चॉपिंग करावं लागत नाही किंवा जास्त काही वाटण घाटण करावं लागत नाही.
गवारीची शेंग आदल्या दिवशीच व्यवस्थित स्वच्छ करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी डब्यामध्ये बनवण्यासाठी अगदी 4 ते 5 मिनिट लागतात. सुरुवातीला गवार भाजत असतानाच तुम्ही कणिक मळून घेतली आणि त्यानंतर गवार शिजायला ठेवून साईडला चपात्या लाटून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. आता भाजीचा आपण तिसरा प्रकार इथे बनवत आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे घातले, जिरेसुद्धा चांगले फुललेले आहेत. त्यानंतर आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं इथं मी वाटण घेतलेलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेऊन मिक्सरला चांगल्या बारीक करून घेतल्या आणि हेच वाटण यामध्ये घातलेलं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने वास चांगला लागतो. त्यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे, ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी कोबी आहे, तो कोबी एकदम पातळ असा उभा कट करून घेतलेला आहे, तो कोबी यामध्ये घालायचा आणि अगदी थोडासा म्हणजे अर्धा कप मटार घातलेला आहे. हा ताजा हिरवा मटार आहे. मटारच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळ जरी घातली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घातलं आणि हा कोबी हाय फ्लेमवरती चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनिट हा कोबी शिजवून घ्यायचा. हवं तर मध्ये एकदा दोनदा झाकण काढून तुम्ही कोबी तळापासून हलवून घेऊ शकता. तयार झाली अगदी सोप्या पद्धतीने कोबीची भाजी. अगदी 5च मिनिटात बनवून तयार होते. आलं आणि लसूणचा वास यामध्ये खूप चांगला लागला जातो, त्यामुळे आलं लसूण मिरचीचं वाटण घालून तुम्ही ही कोबीची भाजी नक्की बनवून बघा. आता भाजीचा चौथा प्रकार बनवत आहोत, त्यासाठी एक वाटण अगोदर काढून घेऊयात. सुकं खोबरं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये उभे काप देऊन घेतलेलं आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या घालून चांगलं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एकदम कोवळा असा हा भोपळा घेतलेला आहे. आता या भोपळ्याची आपण सुरुवातीला साल काढून घेऊयात. भोपळ्याची सगळीकडून व्यवस्थित साल काढून घेतली. हा भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा देठाकडचा पोर्शन कट करून घेतला आणि साधारणतः एक समान आकारामध्ये याचे कट देऊन घेतले. त्यानंतर याला मधून फाक देऊन घेतली आणि बटाट्याच्या आपण जशा फोडी करतो त्या पद्धतीने या भोपळ्याच्या सुद्धा आपण फोडी करून घेणार आहोत. मधला जर पार्ट याचा खूप असा कापसासारखा मऊ लुसलुशीत झालेला असेल तर तुम्ही चाकूने कट करून देऊ शकता, पण हा भोपळा बऱ्यापैकी कोवळा होता त्यामुळे तो पार्ट मी काढलेला नाही. याच पद्धतीने सगळा भोपळा मी कट करून घेतला. चला आता फोडणी घालूयात. फोडणीसाठी कढईमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची.
एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जे लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो चांगला परतला जावा यासाठी चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आणि ते सुद्धा परतून घ्यायचं. आवडीनुसार लाल किंवा साठवणीचा मसाला घालायचा. त्यानंतर 2 चमचे मूगडाळ इथे घातलेली आहे. ही कच्चीच मूगडाळ वापरलेली आहे, भिजवून वगैरे घेतलेली नाही. त्यानंतर कट करून घेतलेला भोपळा सगळा यामध्ये घालून घ्यायचा. व्यवस्थित असा या मसाल्यामध्ये भोपळा परतून घ्यायचा आहे. चवीसाठी सगळं मीठ आपण अगोदर फोडणीमध्येच घातलेलं आहे, त्यामुळे वरून घालण्याची गरज नाही. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं. भोपळ्याला अंगचंच पाणी भरपूर असतं, त्यामुळे शिजण्यासाठी वेगळं पाणी घालण्याची गरज नाही. झाकण ठेवून एक 7-8 मिनिट हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. मध्ये एकदा दोनदा झाकण काढून भोपळा तळापासून हलवून घेऊ शकता. 7 ते 8 मिनिटात भोपळा व्यवस्थित असा शिजला जातो. त्यानंतर यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालायचा आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार झाली मस्त चमचमीत अशी भोपळ्याची सुकी भाजी. पाणी न घालता माझ्या या पद्धतीने भोपळा नक्की बनवून बघा, खूप छान होतो चवीला. त्यानंतर आता काय होतं की आठवडा संपत आलेला असतो आणि घरातल्या भाज्यासुद्धा संपत आलेल्या असतात, त्यामुळे नंबर बटाट्यावर येतो. मग इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याची साल न काढता अशा चकत्या करून घेत आहे. तुम्हाला जर पातळ एकदम चकत्या चाकूने करता येत नसतील तर वेफर्स किसण्याची जी किसणी असते त्याने केलं तरीसुद्धा चालेल. साधारणतः एवढ्या जाडीच्या मी सगळ्या चकत्या बनवून घेतल्या. याच पद्धतीने सगळ्या बटाट्याच्या चकत्या कट करून घेतल्या. आता फोडणीसाठी कढईमध्ये अगदी 1.5 चमचा तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये जिरे घालायचं. जिरे चांगलं फुलल्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घालायचा. त्यानंतर ज्या बटाट्याच्या चकत्या आपण करून घेतलेल्या होत्या त्या सगळ्या चकत्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि चवीनुसार व्यवस्थित असं मीठ सगळीकडे पसरून घालायचं. या फोडणीमध्ये या बटाट्याच्या फोडी चांगल्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. बटाटा चांगला परतून घ्यायचा, थोडासा असा पसरूनच ठेवायचा आणि झाकण झाकायचं. 4 ते 5 मिनिटात बटाटा व्यवस्थित शिजला जातो. मध्ये एकदा दोनदा झाकण काढून बटाटा तळापासून हलवून घ्या, नाहीतर हा बटाटा करपण्याची किंवा कढईला चिकटून राहण्याची शक्यता असते. पुन्हा झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिट याची वाफ काढून घ्यायची. बटाटा छान असा शिजला जातो, व्हिडिओमध्ये बघू शकता.
त्यानंतर आता यामध्ये मसाले घालायचे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचाभर धने पावडर घालायची. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित असा बटाट्याच्या फोडी या मसाल्यांमध्ये परतून घ्यायच्या. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ते सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. यामध्ये आपण जास्त काही मसाले वापरलेले नाहीत, कोणतंही वाटण घाटण घातलेलं नाही किंवा लसूण खोबरंसुद्धा घातलेलं नाही, तरीसुद्धा या बटाट्याच्या काचऱ्या चवीला खूप चांगल्या होतात. या बटाट्याच्या काचऱ्या अगदी झटपट बनवून तयार होतात. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही शाळेच्या किंवा ऑफिसच्या डब्याला नक्की बनवू शकता किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जरी तुम्ही कुठे बाहेर प्रवासाला जाणार असाल तर कोणतीही भाजी सोबत घेतली तर ती लवकर खराब होते, पण या बटाट्याच्या काचऱ्या लवकर खराब होत नाहीत, त्यामुळे तुम्ही प्रवासाला सुद्धा या नेऊ शकता. भात वरणासोबत तोंडी लावायला सुद्धा एक चांगला पर्याय आहे. आम्हाला तर घरामध्ये सर्वांना बटाट्याच्या काचऱ्या भात वरणासोबत तोंडी लावायला खूप आवडतात. तर मंडळी, अशा प्रकारे आज आपण व्हिडिओमध्ये फ्लॉवरची सुकी भाजी, गवारीची भाजी, त्यानंतर कोबी, भोपळा आणि मस्त अशा बटाट्याच्या काचऱ्या बनवल्या. या पाचही प्रकारच्या भाज्या सकाळच्या डब्याच्या घाईमध्ये अगदी झटपट बनवून तयार होतात. त्यामुळे निदान 5 दिवस तरी आता डब्याला काय करावं हा तुमचा प्रश्न मिटलेला असेल. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने भाज्या नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.